दिवाळीनिमित्त सोलापुरात मार्कंडेय सोशल फाउंडेशन आणि पद्मशाली सखी संघमचा उपक्रम बोम्मरिल्लू सजवा बक्षीस मिळवा.
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प, जुळे Solapur, Solapur.
सोलापुरातील पूर्व भागात दिवाळीला लहान मुली बोम्मरिल्लूमध्ये अर्थात भातुकलीच्या खेळात आवर्जून रमतात. लहान मुलींच्या खेळणीतील स्वयंपाकघर आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थ, आकर्षक लहान भांडी, आधुनिक साधनं, सामाजिक प्रबोधनपर सजावटीद्वारे बोम्मरिल्लू सजवला जातो. एक प्रकारे भावी कौटुंबिक आणि सामाजिक जीवनाचं दायित्व लहानपणीचा हा बोम्मरिल्लू संस्कार उपयोगी ठरतो. पाहुणचार बोम्मरिल्लूसाठी बनवलेल्या दिवाळीचा पदार्थ घरी आलेल्या पाहुण्यांना खायला दिला जातो. यामुळे लहान मुलींवर कौतुकाचा वर्षावच होतो. आजच्या काळात कुटुंब विभक्त होत असताना ही संस्कृती लोप पावतीये का? कौटुंबिक संस्कृती, संस्कार, परंपरा, चालीरीती आणि वारसा याची जपणूक पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी, सक्षम कुटुंब आणि सामाजिक जीवन यशस्वीपणे जगण्यासाठी बोम्मरिल्लूद्वारे सामाजिक संदेश देण्यात यावेत म्हणून सोलापुरातील श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन आणि पद्मशाली सखी संघमतर्फे आपली संस्कृती, आपली परंपरा आणि आपणच जपूया हे ब्रीदवाक्य घेऊन बोम्मरिल्लू सजवा बक्षीस मिळवा ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती फाउंडेशनचे संस्थापक गौरीशंकर कोंडा आणि सखी संघमच्या अध्यक्षा कल्याणी पेनगोंडा यांनी दिली आहे.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स त्रेचाळीस लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स बावीस लाखांपासून, टू बीएचके फ्लॅट बावन्न लाखांपासून, थ्री बीएचके फ्लॅट एकाहत्तर लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office J J R V infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन आरटीओ जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव तेवीस तेवीस तीस छप्पन्न आणि नव्याण्णव तेवीस तेवीस तीस त्र्याऐंशी.